भगवद्गीता अध्याय 1 श्लोक 13 मध्ये युद्धासाठी वाद्य वाजवण्याची तयारी वर्णन केली आहे. ततः शंखाश्च भैर्यश्च पणवानक गोमुखा सहसैवाभ्यहन्यन्तः शब्दस्तुमुलोऽभवत्. श्लोकाचा अर्थ, त्यानंतर कौरव पक्षातील शंख, भेरी, ढोल, नगारे आणि गोमुख वाजवले गेले. ते सर्व एकाच वेळी वाजवल्याने एक मोठा आणि प्रचंड आवाज निर्माण झाला. या श्लोकातून मिळणारी शिकवण. 1. युद्धाच्या तयारीचा भाव. या श्लोकात कौरव सैन्याच्या जोशपूर्ण तयारीचे वर्णन आहे. हे दर्शवते की युद्धात सामर्थ्य, तयारी आणि आत्मविश्वास महत्त्वाचा असतो. 2. आवाजाचा प्रभाव. मोठ्या आवाजाने शत्रूवर मानसिक दडपण टाकण्याचा प्रयत्न केला जातो. यावरून आपण समजू शकतो की रणनीती फक्त शारीरिक ताकदीत नसून मानसिक स्तरावर देखील असते. 3. एकतेचे महत्त्व. सर्व वाद्ये एकत्रितपणे वाजवल्याने त्याचा प्रभाव अधिक वाढतो. यावरून आपण शिकू शकतो की एकता आणि समन्वयाने मोठे उद्दिष्ट साध्य करता येते. संदर्भ. या श्लोकात कौरव सैन्याच्या जोशपूर्ण तयारीचे वर्णन आहे, परंतु पुढील श्लोकांमध्ये अर्जुनाची मानसिक अवस्था आणि त्याची गोंधळलेली स्थिती स्पष्ट होते. त्यामुळे हा श्लोक युद्धाच्या पार्श्वभूमीला स्पष्ट करणारा आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडली असेल तर शेअर आणि सबस्क्राईब करा.